Hindwi Swarajya News, जनतेसाठी एक पाऊल पुढे.
लाचलुचपत विभागाच्या जाळ्यात अडकलेला कंत्राटी सर्व्हेयर सरफराज पठाण याला 14 दिवसांची न्यायालयीन कोठडी. गंगाखेड नगरपालिकेतील प्रधानमंत्री नागरी आवास योजनेचा दुसरा हप्ता काढण्यासाठी कंत्राटी सर्व्हेयर सरफराज पठाण यास दिनांक 30 जानेवारी रोजी दुपारी 3 वाजण्याच्या सुमारास डॉक्टर लाईन येथील खाजगी कार्यालयात तक्रारदार यांच्याकडून 5,000 रुपयांची लाच स्वीकारताना लाचलुचपत प्रतिबंधक विभागाने रंगेहात पकडले असून या प्रकरणी गुन्हा दाखल झाल्यानंतर पोलिसांनी त्याला अटक केली होती. एक दिवसांची पोलीस कोठडी दिल्यानंतर अतिरिक्त जिल्हा सत्र न्यायालयाने दिनांक 1 फेब्रुवारी गुरुवार रोजी सरफराज पठाण यास 14 दिवसांची न्यायालयीन कोठडी सुनावली. गुरुवार रोजी पोलीस कोठडीची मुदत संपल्याने सरफराज पठाण यास अतिरिक्त जिल्हा सत्र न्यायालयात सायंकाळी 4 वाजेच्या सुमारास हजर केले होते. यावेळी न्यायाधीश डी. डी. कुरुळकर यांनी सरफराज पठाण याला 14 दिवसांची न्यायालयीन कोठडी देण्यात आली. या घरकुल योजनेत मोठे रॅकेट असल्याची माहिती कळते. लाचलुचपत प्रतिबंधक विभागाने या प्रकरणात सखोल चौकशी केल्यास अनेकजण अडकण्याची शक्यता निर्माण झाली असून घरकुल योजनेतील संबंधितांचे धाबे दणाणले असून अनेकजण या प्रकरणात आपले नाव येऊ नये म्हणून प्रयत्नशील असल्याची माहिती समोर येत आहे. Bureau report, Hindavi Swarajya news, Gangakhed.